मी सगळे एलिगेशन मी माझे वापस घेतले आहेत. मी माझ्या वकिलाला सुद्धा, ॲडव्होकेट ठोंबरे, त्यांना पण सांगितलेलं आहे का इथून पुढे आजच्या नंतर टीव्हीवर न्यूज देऊ नये, कसलंही म्हणजे त्यांना नोटीस पाठवू नये. त्यांना पण मी सांगितलेलं आहे आणि क्लिअर केलेलं आहे, आजच्या नंतर काही कसलं नोटीस जाणार नाही. हा माझा पर्सनल मॅटर आहे. मला लो- असं मी सांगू इच्छिते की लोकांनी याच्यामध्ये फायदा घेऊ नये. मी आज जो काही हा मॅटर आहे मी क्लोज केलेला आहे.
काय संजय शिरसाट साहेब, तुमच्या तर मुलांनी महिलेवर अनैतिक संबंधातून तिला प्रेग्नंट केलं, तिचा गर्भपात केला, मुंबईच्या वेगळ्या वेगळ्या हॉटेलवर घेऊन जाऊन तिच्यावर अत्याचार केला. शिरसाट साहेब, याच्यात काय ठाकरे गटाचा काय हात आहे का? नेहमी टीका करता तुम्ही संजय राऊतांवर, त्यांनीच काय सरकारी डाव केलाय का तुमच्यावर? विरोधी पक्षाचा काही गेम आहे का? का तुमचाच पोरगा तुम्हाला बदनाम करण्यासाठी हे कांड केलंय? संजय शिरसाट साहेब, तुमच्या मंत्रिपदाचा गैरवापर मुलाने केलाय का? शिरसाटांनी पदाचा गैरवापर पोराला करण्याची मुभा दिली का? राज्याचे उपमुख्यमंत्री अर्थात शिरसाटाचे नेते शिंदे साहेब काय बोलणार? शिंदे साहेब जर गंभीर नेता म्हणून, संवेदनशील नेता म्हणून जर प्रत्येक प्रकरणाकडे पाहत असतील तर मग संजय शिरसाटांवर कारवाई होणार का? काय चाललंय महाराष्ट्रामध्ये? राज्यात महिला सुरक्षित आहेत का? राज्याच्या उपमुख्यमंत्र्याच्या मंत्र्याच्या मुलाकडून जर असे अत्याचार होत असतील, राज्याच्या कायदा सुव्यवस्थेचं काय? महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणीनं यासाठी तुम्हाला सत्तेवर बसवलं का? दुसऱ्या राज्याच्या मुख्यमंत्र्याच्या तालुका अध्यक्षाकडून एका सुनेचा छळ केला जातो, दुसऱ्या सुनेचा छळ केला जातो, पहिल्या सुनेला घरातून हाकलून दिलं जातं, तोपर्यंत दुसरी सून आत्महत्या करते. कुठली लाडकी बहीण सुरक्षित आहे महाराष्ट्रात? संजय शिरसाट साहेब, याच्यावर तुम्हाला बोलावं लागेल. ठाकरे गट असा, ठाकरे गट तसा, राऊत असे, राऊत तसे, तुमचा आम्ही नेहमी ऐकतोय. आता तुम्ही कसे सांगा आणि तुमच्या मुलाने काय कांड केलंय तेही सांगा. तुमच्यात नैतिकता आहे का? इथून पुढे तुम्ही महाराष्ट्रासमोर येऊन इतर पक्षांवर टीका करायची? तुम्ही ठाकरेंवर टीका करा किंवा अजून कुणावर टीका, मला काही देणं घेणं नाही. महाराष्ट्रातल्या महिला सुरक्षित नाहीत हे शिरसाटांच्या मुलांनी दाखवून दिलंय आणि हा खरा महाराष्ट्र आहे. हे खरं फडणवीस, शिंदे आणि पवार सरकार आहे जे महिला सुरक्षेच्या बाबतीत गंभीर नाही, असा Santosh शिंदेचा किंवा संभाजी ब्रिगेडचा ठाम आरोप आहे आणि हेच पूर्ण सत्य आहे. एका मुख्यमंत्र्याच्या पदाधिकाऱ्याकडून स्वतःच्या सुनेवर अत्याचार होतोय आणि अजून त्या महिलेला न्याय सुद्धा मिळत नाही, तिच्या कुटुंबाला न्याय मिळत नाही, तोपर्यंत दुसरा उपमुख्यमंत्री त्यांच्या मंत्र्याच्या मुलाकडून एका महिलेला हॉटेलवर घेऊन जायला जातंय, वेगळे वेगळे चुकीचे कांड केले जात आहे. न्याय मागायचा कुणाकडं? यासाठीच माननीय मुख्यमंत्र्यांनी दोन दोन उपमुख्यमंत्री केलेत का, की त्यांच्या पदाधिकाऱ्यांना वाटेल ती मुभा देता येईल. मित्रांनो, विषय किती गंभीर आहे आणि हाच विषय घेऊन मी आपल्या समोर आलोय. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, नमस्कार, जय महाराष्ट्र. मी Santosh Shinde. या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, मंत्र्यांचं काय चाललंय, सरकारचं काय चाललंय, महिला आयोगाचं काय चाललंय, राज्यातल्या महिला भगिनींच्या अत्याचाराचं काय चाललंय, पोलिसांचं काय चाललंय, कायदा सुव्यवस्थेचं काय चाललंय, केंद्राचं काय चाललंय, राज्याचं काय चाललंय, माणसांनी जगायचं की नाही, महिला सुरक्षित आहेत की नाही, रोजगार येतील की माहित नाही, बेरोजगारी संपेल की माहित नाही, महागाई दिवस दिवसेंदिवस वाढते, कुणाचंही या प्रकाराकडे दूर म्हणजे लक्ष नाही, सगळे दुर्लक्ष करतायत आणि वेगळे वेगळे मुद्दे काढून वाचाळवीरांच्या फौजा तुमचं मन मेंदू डायव्हर्ट करण्यासाठी कुभांड रचतायत. आणि आता तर सरकारकडून कुणीच सुरक्षित नाही याचं सर्टिफिकेट संजय शिरसाटांनी देऊन टाकलं. शिरसाट काय बोलणार, काय निर्णय घेणार, या मुद्द्यावर मला चर्चा करायची. महाराष्ट्रातल्या सत्ताधारी पक्षाकडून, मंत्र्यांकडून, मंत्र्यांची इच्छा नसेल त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी, त्यांच्या मुलाने असं केलं पाहिजे, परंतु घटनात्मक पदावर असताना जर गैरवापर होत असेल तर जनता तुम्हाला प्रश्न विचारायले. मग जर तुमच्यात नैतिकता असेल, तुम्ही इतरांवर टीका करता, इतरांना घालून पाडून बोलता, इतरांवर तुम्ही नाही नाही ते आरोप करता. आता तर तुमच्या मुलांनीच शिरसाट साहेब अत्यंत म्हणजे महाराष्ट्राच्या पुरोगामित्वाला बदनाम करणारा आणि मंत्रिपद आणि घटनात्मक पदाचा गैरवापर करणारा आणि अत्यंत पुरुष प्रधान संस्कृतीला काळीमा फासणारी घटना घडली, केली, घडवली. काय मत आहे तुमचं? तुमच्या मुलावर गुन्हा दाखल होणार का? राज्याच्या महिला आयोगाच्या अध्यक्षांना या व्हिडिओच्या माध्यमातून थेट सवाल आहे. त्यांच्या पक्षाचे, त्यांच्या सरकारमधले कोण पाहत असतील किंवा नसतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा. मला त्यांना थेट जाब विचारायचा आहे की सन्माननीय राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष महोदया, या प्रकरणात संजय शिरसाटांच्या मुलांवर आयोग कारवाई करणार का? त्याच्यावर गुन्हा दाखल होणार का?
सोमोटो गुन्हा दाखल करून कारवाई करणार का? का मयुरी ताई जगताप ज्या राजेंद्र हगवणेची सून होती त्यांच्या तक्रारीकडे जशी तुम्ही दखल घेतली नाही तशीच ह्यांच्याकडे दखल घेऊन जसा वैष्णवीचे प्राण गेले, जीव घेतला त्या कुटुंबाने, तसाच संजय राठोडांच्या मुलाकडून जिच्यावर अत्याचार झालाय त्या पीडित महिलेचा जीव गेल्यानंतर मग सगळं महाराष्ट्रात ऍक्शन मोडवर येणार का? हा प्रश्न आहे महाराष्ट्राला. मी विनाकारण बोलत नाही, कारण महाराष्ट्रातल्या महिला वेगळ्या वेगळ्या प्रकरणातून, एक वैष्णवी गेली नाही हुंटाबळीना, शेकडो वैष्णवी या दोन चार दिवसात दोन चार प्रकरण घडले. एक संजय शिरसाटाच्या मुलांनी महिलांवर अत्याचार नाही केला. तुम्ही महाराष्ट्रातल्या या दोन दिवसातले सगळे केसेस बाहेर काढा, धक्का बसेल. कायदा सुव्यवस्था आणि कायद्याचा धाक राहिलेला नाही. मुख्यमंत्री किंवा दोन्हीही उपमुख्यमंत्री आपलं नाव त्याच्यात येईल म्हणून कुठल्याही प्रकरणात पडायला तयार नाही. दुर्दैव मात्र उलट आहे की प्रत्येक प्रकरणात यांची नावं असतातच, यांची लोकच त्या पद्धतीनं वागतायत. याच्यापेक्षा दुर्दैवी दुसरं काहीही असू शकत नाही. छत्रपती संभाजीनगरच्या मायबाप जनतेने संजय राठोड साहेब संजय शिरसाट साहेबांना निवडून दिलं. संजय शिरसाट साहेबांना मंत्रीपद नव्हतं, अडीच वर्ष अस्वस्थ होते, सगळ्यांना दिले होते, त्यांना नाही दिलं. त्यांना दिल्यानंतर असा गैर प्रकार होतोय. आता नैतिक जबाबदारीचा प्रश्न आहे. संभाजी ब्रिगेडच्या वतीनं मी संजय राठोड संभाजी ब्रिगेडच्या वतीनं मी संजय शिरसाट साहेबांना जर थोडी जरी नैतिकता असेल तर आवाहन करतो या माध्यमातून की शिरसाट साहेब, तुम्हाला राजीनामा द्यावा लागेल. तुमच्या मुलांनी कुणाला मारहाण नाही केली किंवा कुठं एखादा आर्थिक घोटाळा नाही झाला, तर या महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणीवर अत्याचार केलेला आहे तो मी शब्दात सुद्धा सांगू शकत नाही काय काय प्रकार घडलेला आहे तो तो तुम्हाला माहिती आहे, पोलीस दप्तरी किंवा आज पब्लिक डोमेन मध्ये ते सगळं आहे. माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री या प्रकरणाकडे कशा पद्धतीनं पाहतील यासाठी उभा महाराष्ट्र त्यांच्या सगळ्या हालचालीकडे लक्ष ठेवून आहे. पण नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा द्यावा, अन्यथा माननीय मुख्यमंत्र्यांनी मंत्री संजय शिरसाटांची मंत्रिमंडळातून मुलाच्या अनैतिक आणि अविचारी त्या कृत्यामुळं मंत्रिपदावरून हकलपट्टी करावी आणि मुलावर गुन्हा दाखल करावा, अशी Santosh shinde म्हणून, संभाजी ब्रिगेड म्हणून, महाराष्ट्रातला एक नागरिक म्हणून आम्ही तमाम महाराष्ट्राच्या वतीनं ही मागणी करतोय. एवढं लक्षात असू द्या मित्रांनो, किती प्रकरण गंभीर आहे महाराष्ट्रात. अशा प्रकरणाकडे जर सरकार गंभीर नसेल, अत्यंत दुर्दैवी आहे आणि याचं उत्तर सरकारला द्यावं लागेल.